ठाणं जे आता डेव्हलप झालेलं आहे, आणखी चांगल्या पद्धतीने डेव्हलप करणं हा उद्देश आहे. गेले पंचवीस वर्ष आम्ही सत्तेवर आहोत आणि जो ठाण्याचा कायापालट केलेला आहे, ते ठाणं आणखी नीट नीटनेटकं बनवण्याकरता मी नागरिकांना आवाहन करतो की आमच्या महायुतीला प्रचंड बहुमताने निवडून आणा. ठाणे महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवणं, ठाणं जे आता डेव्हलप झालेलं आहे आणखी चांगल्या पद्धतीने डेव्हलप करणं हा उद्देश आहे. लोकाभिमुख अशी असणारी आमची ठाणे महानगरपालिका गेले पंचवीस वर्ष आम्ही सत्तेवर आहोत आणि जो ठाण्याचा कायापालट केलेला आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, त्या सगळ्यांच्या प्रयत्नाने जे ठाणं सुनियोजित शहर बनलेलं आहे, वाढतं नागरिकीकरण आहे, या दृष्टीने ठाणं आणखी नीट नीटनेटकं बनवण्याकरता मी नागरिकांना आवाहन करतो की आमच्या महायुतीला प्रचंड बहुमताने निवडून द्या.
ठाण्यात युतीला कितपत यश मिळेल?
शंभराच्या वरती जागा महायुतीच्या निवडून येतील, शंभर टक्के.
अ, युतीच्या पार्श्वभूमीवर सर, अ, अनेक ठिकाणी युती बघायला मिळते तर अनेक ठिकाणी स्वबळावर लढत चाललेली आहे. नवी मुंबईमध्ये युती नाहीये. भाजप नेते आणि गणेश नाईक हे एकनाथ शिंदेना कायम ट्रोल करताना दिसतात. तर शिवसेनेकडून या अ, मतदार अ, मित्र पक्षाला कसं आव्हान असेल?
गणेश नाईक गणेश नाईक यांची पायाखालची वाळू सरकलेली आहे. शिवसेनेने पहिल्यांदा एकशे अकरा जागा लढ लढवत आहेत आणि त्यांची हार त्या ठिकाणी निश्चित झालेली आहे. नवी मुंबईमध्ये शिवसेना आणि भाजप यांची लढाई नाही आहे, तर शिवसेना मूळ भाजपवासी विरुद्ध N G P Naik Janata party अशी ती पार्टी आहे, एकाधिकारशाही आहे, त्यांच्यात लढत आहे. संपूर्ण भाजपवासी, मूळ भाजपवासी आमच्यासोबत आहेत आणि त्यांची हार हुकुमशाही पद्धतीने जे नवी मुंबई महानगरपालिका ते चालवतात त्याला लोकांचा विरोध आहे आणि याचं फळ सोळा तारखेला भगवा झेंडा फडकणार नवी मुंबई महानगरपालिका.
आज ठाकरेंची सभा आहे, त्यांच्या आव्हानाला शिवसेनेकडून कसं
आव्हान कसलं, एकशे अकरा उमे एकशे ते एकतीस उमेदवार देऊ शकले नाहीत. जे काही उमेदवार दिले ऐरे गैरे दिले, निवडणुकीने अर्धवट पाय काढून पळून गेले. त्यामुळे आव्हान वगैरे काही नाही आहे. तो एक डोंबाऱ्याचा खेळ आहे. जोपर्यंत ते खेळ सुरू असतो तोपर्यंत लोक टाळ्या वाजवतात, नंतर लोक विसरून जातात.
एक शेवटचा प्रश्न की आशुतोष म्हस्के यांना उमेदवारीसाठी इच्छुक होते पण त्यांना उमेदवारी देण्यात आलेली नाहीये. तुम्ही नाराजी न व्यक्त करता तुम्ही प्रचारासाठी उत्साहापणे मार्गदर्शन करत आहात, काय सांगाल?
हे बघा, त्यांनी त्याच्या आमच्या माझ्या प्रभागात उमेदवारी मागितली होती. ज्या प्रभागामध्ये प्रभाग असतो, आमच्या भागातून उमेदवार नाही दिला, त्या भागात त्यांनी उमेदवारी मागितली होती. परंतु पक्षाकडे मागणं त्याचं काम आहे. पक्षाने नाही दिली तर पक्षाचं काम करणं हे माझं काम आहे. मी जर जिल्हाप्रमुख असेल तर लोकांना आदर्श काय ठेवणार? काम करायलाच पाहिजे पक्षाचं. पक्षामुळे आपण आहोत, त्यामुळे तो पक्षाचं काम करतोय. तो अजून लहान आहे.